प्रत्येक किचनमध्ये आढळणाऱ्या काळ्या मिरीचे अनेक फायदे आहेत. आयुर्वेदात काळ्या मिरीचे अनेक औषधी गुणधर्म व त्याचे लाभ देखील सांगितले आहेत. बहुगुणी अशी ही काळी मिरी आयुर्वेदातच नाही तर ज्योतिषशास्त्रात देखील खूप प्रभावी मानली जाते. सर्दी, खोकला, अपचन, स्नायू दुखण्याची समस्या दूर करणारी ही छोटीशी वस्तू धनप्राप्तीसाठी, संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि नशिबासाठी देखील उपयुक्त ठरते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये याच काळ्या मिरीचे काही उपाय आपण पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर सर्वात पहिला उपाय आहे तो धनलाभासाठीचा उपाय. जीवनात धनलाभासाठी काळ्या मिरीचा उपाय खूप फायदेशीर ठरतो. श्रीमंत व्हायची इच्छा असेल तर मिऱ्यांचे 5 दाणे आपल्या डोक्यावरून 7 वेळा ओवाळून घ्या. नंतर एखाद्या एकांत चौरस्त्यात किंवा एकांत जागेवर उभे राहून 4 दाणे 4 दिशांकडे फेकून द्या. नंतर 5वा दाणा वरती आकाशाकडे फेका. तेथून परत येताना मागे वळून बघू नका. या उपायाने अचानक धनप्राप्तीचे योग बनतात. दुसरा उपाय आहे तो शनिदोषासाठीचा उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार काळी मिरी ही शनिदोषाला दूर करण्यासाठी अत्यंत लाभदायी मानली जाते. काळी मिरीच्या उपायाने व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष हा दूर होतो. जर तुम्हाला शनिदोष जर तुमचा दूर करायचा असेल तर काळ्या कपड्यात काळी मिरी आणि पैसे बांधून हे दान करावे किंवा काळ्या कपड्यात काळी मिरी बांधून ते मंदिरात ठेवून द्या. या उपायाने तुम्हाला शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि घरात देखील सुख समृद्धी ही नांदू लागते. तिसरा उपाय आहे तो शत्रू दोषावरतीचा उपाय. काळ्या मिरीचा उपयोग तुम्हाला जीवनात अनेक अडथळे येत असतील किंवा तुम्हाला जर शत्रूचा दोषाची जर समस्या असेल तर अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी काळी मिरी घेऊन दक्षिण दिशेला ओम क्लीम मंत्राचा उच्चार करत कुटुंबातील सदस्यांच्या डोक्यावरून काळी मिरी फिरवून दक्षिण दिशेला फेकून द्या. या उपायाने शत्रूंचा नाश होईल आणि शत्रूंची शांती देखील होईल. काळी मिरी ही देखील घरातून बाहेर जर तुम्ही एखाद्या कामासाठी निघणार असाल, म्हणजे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जर तुम्ही घरातून बाहेर पडणार असाल तर ही काळी मिरी अत्यंत उपयोगी अशी ठरते. जसं की आपण जर एखाद्या कामासाठी बाहेर पडत असाल तर घरातून बाहेर पडण्याआधी प्रमुख दारावर काळी मिरी ठेवा आणि त्यावर पाय ठेवून पुढलं पाऊल टाका. ज्या कामासाठी तुम्ही जात असाल त्या कामात यश हे तुम्हाला नक्की मिळेल. परंतु एकदा यावरून पाय ठेवून बाहेर पडल्यावर काही वस्तू बरोबर घ्यायची विसरला असाल किंवा तुमची एखादी वस्तू किंवा तुम्हाला एखादं काम परत आठवलेलं असेल तरी पुन्हा तुम्ही घरात प्रवेश करू नका. असे केल्याने तुमच्या या होणाऱ्या परिणामांवर प्रभाव हा पडू शकेल. तर काळी मिरी आहारात देखील तुम्ही सामील करा. आपल्या कुंडलीत ग्रहदोष असल्यास, शनीची साडेसाती किंवा ढय्या असल्यास, शनीच्या प्रभावामुळे रोग असल्यास हा उपाय करा. जेवणात काळं मीठ आणि मिरपूडचा अधिक वापर करा. अन्नात वरून तिखट मीठ घेणे टाळा. हिरव्या मिरच्यांचेही अधिक सेवन टाळा. या उपायाने दुःख आणि दूर होतील. जर तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्हाला जीवनामध्ये कोणत्याही कामात अडथळा असा येणार नाही. म्हणतात ना, या सगळ्या उपायांबरोबर तुम्हाला कष्टाचीही जोडही असायला हवी. जसं की चांगली नोकरी, तुमच्या जीवनात जर तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी जरी अडथळे येत असतील तर मंगळवारी 5 काळ्या मिरा घेऊन घराच्या बाहेर पूर्व दिशेला तोंड करा. त्यानंतर तुमच्या सर्व आवडत्या देवतांचे स्मरण करा आणि यशासाठी प्रार्थना करा. या उपायाने तुम्हाला लवकरच परिणाम दिसून येतील आणि तुम्हाला चांगली नोकरी देखील मिळेल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम राहील. दृष्टीदोष तसेच आर्थिक समस्या दूर करण्यासाठी 7 ते 8 काळ्या मिरी घ्या. त्या घरांच्या कोपऱ्यात दिव्यामध्ये ठेवा आणि त्या जाळून टाका. याशिवाय 5 ग्रॅम हिंग, 5 कापूर आणि 5 काळी मिरी एकत्र करून लहान गोळे बनवा आणि सकाळ संध्याकाळ घरात जाळा. यामुळे देखील तुम्हाला लाभ होईल. तिजोरीमध्ये जर का तुम्ही 7 काळी मिरी आणि 1 नाणे बांधून ठेवले तर या उपायाने तुमची तिजोरी ही नेहमी पैशाने भरलेली राहील. हा उपाय तुम्ही मंगळवारी केल्याने तुम्हाला हा लाभ अधिकच होऊन जाईल. मित्रांनो, या उपायांबरोबर तुम्ही कष्टाची देखील जोड द्या.